आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागात बिबट्याची दहशत. आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये बिबट्या हा वारंवार निदर्शनास येत असून काही ठिकाणी बिबट्याने हल्ले सुद्धा केलेले आहेत. या भागामध्ये बिबट्यांची वाढणारी संख्या आणि नागरी भागातील मुक्त वावर यामुळे बिबट्याची दहशत वाढत आहे. बिबट्या, गवे, रानडुक्कर, माकडे आदी वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांपुढे गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. पिकाचे नुकसान, पशुधनावरील हल्ले यामुळे शेतकरी चिंतेत आहे. दोन दिवसापूर्वी फुलवडे येथे मोहरे यांच्या घरासमोर बिबट्या गिरट्या मारताना दिसून आला होता आणि आज सकाळी नऊ वाजता बिबट्याने धनाजी भारमळ यांच्या गायीवर हल्ला करून ठार केले आहे. या घटनेमुळे या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने या घटनेकडे लक्ष देऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी या भागातील नागरिक करत आहेत. AMBEGAON TIMES, फुलवडे.
नमस्कार, मी धोंडू भिका मोहरे, अं, फुलवडे गावचा रहिवासी आहे.
बर बर बर. हं.
अं, आमच्या इथं बिबट्याचे प्रमाण सर्वात जास्त वाढलेलं आहे, कारण आता जनावरांवरती हल्ले करतात, अं, शेळ्या असो, गाई, बैले यांच्यावरती, आणि त्यांचा बंदोबस्त हा झालाच पाहिजे, कारण अं, आता आमच्याकडे दुसरा व्यवसाय नाही आहे काही, शेळ्या वगैरे हाच व्यवसाय सर्वात जास्त चालतो.
हं. हं. हं.
त्यासाठी आमचा जर हा ह्याच व्यवसायाला धक्का लागत असेल तर त्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे, वन विभागाने पण थांबवलं पाहिजे, पण ते त्याच्याकडे दुर्लक्षच करतात प्रत्येक वेळेस. आणि आता तर ग रात्रीच्या वेळेस फार घरोघरी वाघ यायला लागलाय, त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
हा जो प्रकार झाला गाईचा कधी झाला?
गायचा प्रकार आता स- आज सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान झालेला आहे आणि गाई अ, इथे मानाला फोडलेले आणि गाई ते नशीब पळून घरी आली, त्यामुळं ते थोडं डॉक्टरांना घेऊन आलो आणि उपचार बी केले पण नाही वाचू शकली.
हं, हं.
आणि बैलांना बी लागलेले आहे त्यांच्या समोर डॉक्टर बी होते, डॉ- डॉक्टरने बी इलाज इंजेक्शन वगैरे केले, पण त्याच्या कुठेतरी थांबलं पाहिजे, वन विभागाने त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. पण तसं काही अजून तर घडलेलं नाही. पिंजरा आणून ठेवलेला आहे वरती उघडेवाडीत, पण त्याचा आम्हाला काही फायदा नाही या भागामध्ये, त्याच्यावरती कोणी लक्षच देत नाही. त्या पिंजऱ्यामध्ये काहीच नाही तर त्याच्यात काय जाऊन बसणार आहे, असं झालं, रिकामा पिंजरा ठेवलेला आहे असं.
दोन तीन दिवसापूर्वी पण काहीतरी इथे वाघ दिसला कुठेतरी ना?
हो, दोन तीन दिवसापाशी इथं अरविंद मोरे यांच्या घरापाशी दिसला वाघ, एस सी सी टी व्हीमध्ये त्यांनी पाहिला, कारण तो फिरत होता. परत इथं बिल्डिंग पाशी बी भेटला, दोन वाघ होते, सकाळी सात वाजता होते ते.
हं, हं, हं.
तर अशी परिस्थिती आहे इकडे.
तुमची काय मागणी आहे आता, काय व्हायला पाहिजे?
आता आमची मागणी एकच आहे का याच्यावरती कुठेतरी कारवाई व्हावं, हे बंद करावं सर्व आणि इथून वाघ ते पकडून न्यावे, हे झालंच पाहिजे म्हणजे. हा, कारण यांनी माणसावरती सुद्धा हल्ला करतील ते काही दिवसांनी, अशी परिस्थिती आहे.
करणारच आहे. माणसाच राहते नाही, समोर आले तरी माणसं राहते नाही, जवळपास थांबतात.
हं, हं, हं. तुमचं काय म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे, वन विभागाने एवढी काळजी घेतली पाहिजे की आता जे प्रकारचे हल्ला चालू आहे तो हल्ला माणसांवरती व्हायला नको आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
ओके.